असे एकदम तुकतुकीत, चमकदार, चवीला एक नंबर आणि घरी सगळ्यांना आवडणारे बेसनाचे लाडू कसे बनवायचे ते आपण आज बघूयात. हे लाडू फक्त आणि फक्त तीन पदार्थांमध्ये बनतात. तर रेसिपी नक्की पहा, घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला सांगा कशी झाली. आणि मायलेक recipesला subscribe करायला अजिबात विसरू नका. तर याच्यासाठी मी सांगितलं तसं फक्त तीन पदार्थ लागतात. तर पहिला आहे बेसन. मी एक मापासाठी भांडं घेतलेलं आहे, तर ते दोन भांडे भरून बेसन घेतलेलं आहे. कधीही मापात माप घेताना सपाट प्रमाणातच घ्यायचं. ही आहे पिठी साखर. दोन वाटी बेसन असेल किंवा दोन भांडी बेसन असेल तर एक भांडं पिठी साखर. आणि इथे पाव भांड्याच्या थोडंसं जास्त मी तूप घेतलेलं आहे. तर हे जे बेसन आहे त्याच्यामध्ये काहीही बाकीचा दुसरा पदार्थ घालायचा नाहीये, फक्त डाळ दळून आणायची आहे. थोडीशी मोठी डाळ दळायला लागते, पण मी माझ्या घरचं जे बेसन असतं, जे आपण पिठलं वगैरे बनवायला वापरतो, तर तेच बेसन घेतलेलं आहे, त्यामुळे ते बारीक दिसतंय तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये आणखीन एक स्टेप आहे ज्याच्यामुळे गुठळ्या सगळ्या किंवा गाठी ज्या आहेत तर त्या मोडून जातील. तर त्याच्यासाठी आपण सात ते आठ मिनिटं बेसन भाजल्यानंतर एका स्टीलच्या चाळणीतून, प्लास्टिकची चाळ चाळण अजिबात वापरू नका, नाहीतर ती मेल्ट होऊन जाईल. तर स्टीलच्या चाळणीतून किंवा मो जे आपण पुरण बनवतो त्या चाळणीतून चाळून घ्यायचं, सो that सगळ्या गाठी आपल्या निघून जातील. आणि परत जी कढईत आपण भाजत होतो बेसन, त्याच कढईत आपण भाजून घेणार आहोत. परत एक तीन ते चार मिनिटं आपण भाजून घेणार आहोत तूप ॲड करायच्या आधी. आणि चाळल्यामुळे तुम्ही बघू शकता की त्याच्यातल्या गाठी अजिबात आता दिसत नाहीयेत आणि आपल्याला परतायला पण सोपं जातंय. आता हे सगळंच्या सगळं तूप मी ॲड करून घेतेय. वरून मला तीन ते चार चमचे तूप अजून लागलं होतं. सो तुमची डाळ किती जुनी आहे किंवा पीठ किती चांगलं आहे त्यावर तुपाचं प्रमाण ठरतं. पण दोन वाटी बेसन, एक वाटी किंवा एक भांडं पिठी साखर आणि पाव भांड्यापेक्षा थोडीशी जास्त तूप आपल्याला लागणार आहे, कडवलेलं तूप. तर तुम्ही बघू शकता की थोडा थोडा कलर चेंज होतोय. तर ह्या चमच्याने मी तीन ते चार चमचे परत तूप घातलं होतं. तर अशा प्रकारे हल जे आपण पीठ असतं किंवा बेसन आहे त्याला हलवायचं अजिबात थांबायचं नाही, नाहीतर हे लगेच तळाला चिकटतं. आणि गॅस एकदम बारीक मोडवरच ठेवायचा आहे, एकदम लो फ्लेमवरती. तर हे बघा याच्यामध्ये आता किती सगळं जे तूप आहे तर ते तूप बाहेर पडत आहे.
हे बघू शकता तुम्ही, ह्या बेसन जे आहे आधीचं त्याचा कलर आणि आता त्या बेसनचा कलर किती छान आलेला आहे. तर आधी थोडंसं तुम्हाला तूप कमी वाटू शकतं, लगेच ॲड करू नका. जरी लागलं समजा तूप तरी आपण शेवटी जेव्हा पिठी साखर घालतो त्याच्यानंतरही घालू शकतो, जर कोरडे वाटत असतील तर, पण आधी घालू नका कारण ते तूप जे आहे ते तूप रिलीज होत राहतं. तर परत सात ते आठ मिनिटं भाजल्यानंतर आपण त्याला बाहेर काढून ठेवतोय गार होण्यासाठी. तर ह्याची एक खूप छान आयडिया माझ्या एक वहिनी आहेत, लहानपणी आम्ही ऐकायचो त्यांच्याकडून नेहमी. त्या किचनमध्ये जर बेसनचे लाडू बनवत असतील आणि आम्ही हॉलमध्ये असू तर त्या हाक मारून विचारायचे की बेसनाच्या लाडूचा वास आला का तुम्हाला हॉलमध्ये? वास आला की मग आपलं पीठ भाजून झालेलं आहे असं समजायचं. म्हणजे तुम्ही ही पण ट्रिक वापरू शकता किंवा तुम्हाला किचनमध्ये पण छान वास यायला लागेल भाजल्यावर, कलरही वरूनही तुम्हाला कळेल, किंवा जेव्हा तूप बाहेर पडायला लागतं कडेने तेव्हा पण तुम्हाला समजून जाईल की हे भाजलेलं आहे. आता थोडंसं गार झालेलं आहे, एकदम गार नाही करायचं, कोमट असतानाच आपण ह्याच्यामध्ये बेसन घालणार आहोत. खूप गरम असताना अजिबात साखर घालू, पिठी साखर घालू नका, कारण मग त्याच्या गाठी बनतात. ती साखर साखर जी आपण घालतो पिठी साखर ती गरमीमुळे मेल्ट होते आणि मग त्याच्या गाठी बनतात. त्यामुळे थोडंसं गार झाल्यानंतरच आपण ही पिठी साखर मिक्स करणार आहोत त्याच्यामध्ये. अजूनही थोडंसं किंचित कोमट आहे म्हणून मी चमच्याचा वापर करतेय, अदरवाईज तुम्ही हाताने पण हे मिक्स करू शकता. हे बघा, तुम्हाला एकदम कोरडं वाटेल आता, कारण ही साखर वगैरे मिक्स झालेली नाही आहे अजून. तर अशा प्रकारे गाठी मोडत मोडत तुम्ही ही पिठी साखर एकदम मिक्स करू शकता. तुम्ही बघू शकता की आताच ते किती एकदम छान असे लाडू वळण्याइतपत झालेलं आहे. तरीही आपण थोडा वेळ एक तीन ते चार मिनिटं हाताने असं मिक्स करून घेणार आहोत. आणि हे काम खाली बसून मस्त असं आरामशीर करा, कारण ह्याला जरी गार झालेत ला जे आपलं पीठ आहे किंवा जे मिक्सचर आहे हे जरी गार झालं तरी काही फरक पडत नाही. इतर लाडवांसारखा पाक वगैरे काही नसल्यामुळे तुम्ही आरामात बनवू शकता हे लाडू. तर हे चार ते पाच मिनिटं मी असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते मी लाडू कशा प्रकारे वळू शकता तुम्ही. दोन्ही हातांमध्ये पीठ घ्यायचं आहे आणि छान असे लाडू वळले जातात. आणि हे बघा किती चमकदार दिसतोय हा लाडू वळल्यानंतर. मी परत तुम्हाला दाखवते की कशा प्रकारे तुम्ही फास्ट हे काम करू शकता. तर आधी हाताच्या मुठीने दोन्ही हाताने तुम्ही हे व्यवस्थित आकार न येता कसेही तुम्ही लाडू लाडू गोल बनवून घ्या. तुम्ही बघू शकता ह्या लाडूंचा आकार अजिबात चांगला दिसत नाहीये. तर अशा प्रकारे अर्धे लाडू किंवा सगळे तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि जी चमक आहे किंवा जो तुकतुकीतपणा आहे लाडूवरचा तर तो कसा आणायचा त्याची एक ट्रिक मी तुम्हाला सांगते आता.
हे अशा प्रकारे दाबून घ्यायचे. आता आकार चांगला नाही आला तरी काही हरकत नाही. हात छान असे झाडून झाडून घ्यायचे आणि अशा प्रकारे एका हातामध्ये बॉलने जसं आपण खेळतो चेंडूने त्या प्रकारे, किंवा दोन्ही हातांमध्ये पण तुम्ही दोन्ही हातांना पोकळ ठेवून अशा प्रकारे त्यांना शेप देऊ शकता. लगेच बघा तुम्ही की किती चमक आलेली आहे लाडूंना. तर अशा प्रकारे त्याला गोल पण आकार येतो आणि जी चमक असते बेसनच्या लाडूला ती पण छान अशी चमक येऊन जाते. तर ऑलमोस्ट हे अर्धा किलो पीठ होतं, तर त्याच्यामध्ये पस्तीस ते छत्तीस लाडू झाले होते. आम्ही थोडे कमी साईजला बनवलेत लाडू, नाहीतर मग ते संपत नाहीत. म्हणजे एक लाडू घेतला तर पूर्ण संपला पाहिजे, अशा प्रकारे मी बनवलेले आहेत. तर नक्की करून बघा आणि subscribe करा मायलेक recipesला. Thank you so much.